आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. त्याचाच भाग म्हणून माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्यासाठी एक नवीन पद निर्माण करून त्यांनी एक महत्त्वाची जबाबदारी धंगेकरांवर सोपवली आहे. निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी Congress ला सोडचिठ्ठी देत शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर रवींद्र धंगेकर यांच्यावर काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सोपवण्यात येणार असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र काही महिने उलटल्यानंतर देखील रवींद्र धंगेकर यांच्यावर पक्षाने कोणतीही जबाबदारी सोपवली नव्हती. दरम्यान सुप्रीम कोर्टाने आगामी चार महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानंतर सर्वच राजकीय पक्षांमध्ये निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मोर्चेबांधणीला सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रवींद्र धंगेकर यांच्यासाठी एक नवीन पद निर्माण करत त्यांना Pune महानगर प्रमुख केला आहे. रवींद्र धंगेकर यांच्यासाठी निर्माण केलेले हे पद शहराध्यक्षांच्या वरचं असणार आहे. भविष्यामध्ये Pune शहरांमध्ये एक किंवा दोन शहराध्यक्ष होऊ शकतात, मात्र त्या शहराध्यक्षांच्या वरती हे Pune महानगर प्रमुख पद असणार आहे. या पदावर आता रवींद्र धंगेकर यांची नियुक्ती झाल्यानंतर आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्यांना मोर्चेबांधणी करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून देण्यात आलेल्या आहेत. तसेच आगामी महापालिकेच्या अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या या पदाबरोबरच एकनाथ शिंदे यांनी रवींद्र धंगेकर यांच्यावर सोपवल्या आहेत. Pune महानगर प्रमुख पद हे शिंदेंच्या शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. महापालिका प्रमुखांच्या अंतर्गत दोन ते तीन शहर प्रमुख असतील आणि संपूर्ण Pune शहरातील संघटनात्मक बांधणी, प्रचार, निवडणूक तयारी आणि स्थानिक पातळीवरील नेतृत्व घडवण्याची जबाबदारी या पदावर असलेल्या व्यक्तीवर असणार आहे. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.